मंदिराचा नित्यनियम काय असावा? तर दररोज चार वाजता उठावे, देवाला जागे करून भूपाळ्या म्हणाव्यात आणि मानसपूजा करून एकाग्रतेचा वायुरूप अभ्यास करावा. हे तिन्ही मिळून एक तासात साध्य होते. नंतर लागलीच आपली वैयक्तिक कामे उरकून स्नानविधी आटपून संध्यापूजन आरती सात वाजेपर्यंत करावी. पुढे तीन तास जप सात हजार करावा. नंतर देवाला नैवेद्य आरती करून भोजन वगैरे सर्व बारा वाजेपर्यंत आटपून घ्यावे. मुखशुद्धीस तुलसीपत्र घेऊन आचमन करावे. काहीतरी गीता अगर अध्यात्म रामायण असे एक तास संथा घ्यावी. दोन वाजल्यानंतर भागवत एक तास पहावे. नंतर तीन ते सहा वाजेपर्यंत सात हजार जप करावा. लागलीच संध्या करून पाद्यपूजा करून धुपारती करावी. पंचपदी, नामावली, सवाया, अष्टके, वारांची पदे, अभंग बसून करावेत. नऊ वाजल्यानंतर रात्री फराळ झाल्यावर मग दासबोधातला समास व तेरा मनाचे श्लोक आणि राममंत्रांचे वीस श्लोक करावेत. नंतर तीन हजार जप करावा. बारा वाजण्याच्या आत निद्रा करून पुन्हा पहाटे चार वाजता उठावे. मंदिरात मनुष्य खात्री वाचून राहू देऊ नये. विटाळशा होणाऱ्या स्त्रियांना रात्री मंदिरात झोपू देऊ नये. मंदिर परिसरात कोणीही गैरवर्तन करू नये. कोणी चिलीम ओढू नये. कोणी तंबाखू खाऊन थुंकू नये. सूर्योदयापर्यंत पारोसा केर राहू नये. निर्माल्य जागच्या जागी पडू नये. गंगा प्रवाह करावा. देवाची उपकरणी स्वच्छ करावी. तसेच आतले गाभारे निर्मळ असावे. घाण नसावी, धुराळा नसावा. तुळशी फलेयुक्त पूजा उत्तम बांधण्याची वहिवाट ठेवावी. वस्त्रे फार जपून ठेवावीत. देवापुढे जे येईल त्याचा संग्रह करून फुले, कापूर, उदबत्त्या वगैरे जास्ती मिळाल्यास, वस्त्रे नैवेद्यास कमी पडल्यास त्याचा उपयोग करावा. मंदिरात दररोज पाच लक्ष जप व्हावा. तीन लक्ष तर कमीत कमी व्हावाच व्हावा. याप्रमाणे नित्यनियम चालवावा.